राज्यातल्या सगळ्या घटकांना कसा न्याय देत याच ज्वलंत उदाहरण हा आजचा अर्थसंकल्प आहे शेतकऱ्यांसाठी अर्थसंकल्पामध्ये साडे पॉवर पर्यंतच्या मोफत विजेचा निर्णय आहे एकवीस वर्षापासून सात वर्षापर्यंत महिलांना दरमहा पंधरा रुपये आपल्या महिलांच्या साठी अनुदान त्या ठिकाणी आहे गॅस सिलेंडर वर्षाला मोफत देण्याचा निर्णय आहे चोर मोफाचा निर्णय आहे एकशे आठ जे मोठे प्रकल्प आहेत जलसंपादन विभागाचे त्याला सुप्रमा देऊन तीन लाख हेक्टर जमीन बारमाई पाण्याखाली आणण्याचं या ठिकाणी आ... सवलत आहे शेतकऱ्यांना मी सांगितलं साडेसात वर्ष पाऊस पर्यंत मोफत वीज देण्याचा या ठिकाणी निर्णय आहे सगळ्या युवकांना मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना लागू करण्याचा निर्णय आहे अनेक क्षेत्रामध्ये म्हणजे कुठलंही क्षेत्र असं नाही कित्येक क्षेत्र डावललं गेलेलं आहे मुंबईमध्ये म्हणजे मुंबई नवी मुंबई आणि या परिसरामधल्या आणि ग्रामीण भागातल्या पेट्रोल डिझेलवरचा जो दराचा फरक होता त्याच्यामध्ये सुद्धा सवलत देण्याचा निर्णय या ठिकाणी झालेला म्हणजे सगळ्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगलं बजेट या राज्य सरकार मुलांना आताच महामंडळाला तीनशे कोटीवरून पाचशे कोटीचा देण्यात आलेलं आहे कुठेतरी आता आठवण झाली आहे का बांबू लागल्यानंतर असं उद्धव ठाकरे बोलताना बघ त्याला काय हे बघा ज्यांनी स्वतःच्या नेतृत्वात सरकार असताना कधी ह्या योजना आणल्या नाही कधी कुठल्या महामंडळांचा निधी वाढवला नाही अडीच वर्ष मुख्यमंत्री होते ज्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मी सुद्धा अर्थ खात्याचा राज्यमंत्री होतो त्यावेळी आम्ही सुद्धा अर्थसंकल्प मांडलेले आहेत त्यामुळे स्वतःकडे सत्ता असताना काय करायचं नाही जे तुम्ही केलं नाही ते शिंदेसाहेबांचे नेतृत्व खालचं सरकार करते याच्यामुळं त्यांना पडदुखी झालेली आहे आज हा अर्थसंकल्प पाहिल्यानंतर हा अर्थसंकल्प मांडल्यानंतर समोरच्या बाजूला त्यांचं निश्चितपणानं चेहरे पाहण्यासारखे पाहण्यासारखे झाले होते की हे एवढं एवढं चांगलं बजेट हे सरकार मांडू शकतं आणि हे सरकार शेवटी माननीय आदित्य सांगितलं अर्थसंकल्पाचं भाषण समाप्त करताना याच्यासाठी लागणाऱ्या निधीची तरतूद करण्याची उच्चस्तरीय समिती सुद्धा गठीत केली जाईल आणि या सगळ्या अर्थसंकल्पातली शंभर टक्के परिपूर्णता केली जाईल हे सुद्धा सभागृहामध्ये माननीय विधानसभा डोळ्यासमोर ठेवून हे सगळं बजेट बांधलं गेलं आहे असं गाज दाखवलं असत अरे ज्यांना टीकाच करायची आहे तुमच्या काळात तुमचे हात धरले होते का हे करायला कुणी ज्यांच्या हातात सत्ता होती तेव्हा ते करू शकले नाही आणि या सगळ्या सर्व वर्गांना समान न्याय देण्याच्या भूमिकेतनं राज्याचा विकास करण्याच्या भूमिकेतनं एक धाडशी पाऊल माननीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली या सरकारनं टाकलेलं आहे हे ज्यांना बघवत नाही आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं त्यांच्या काळात जे करू शकले नाही ते या राज्याच्या इतिहासात पहिल्यांदा शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे निश्चितपणे या, या बजेटचं राज्यातली सामान्य जनता निश्चितपणानं स्वागत करत आहे